वेदांताचा अंतिम साध्य कोणता आहे?
मोक्षाचे जीवनमुक्ती अवस्था आहे.
जीवनमुक्त अवस्था. जन्म नाही रे.
आणि
ते आपले सब वारकरी संप्रदाय नाही का ते?
आहे.
अमृतानुभवाचं दहावा प्रकरण जीवनमुक्ती अवस्था.
जीवनमुक्ती विवेक आहे.
आता उपाय म्हणजे
जो आज्ञेचा आहे. आता आमोद सुनास आले, श्रुतीश श्रवण निघाले.
मोठे मोठे माणसं सांगतात ज्ञानोबराचा अमृता.
इथं कसं नाव
विद्यानंद गिरीजी आले होते, कैलास आश्रम पीठाचे दशम पीठाधीश्वर. आळंदीमध्ये त्यांचा गीतेचा अष्टदशा झाला होता. डॉक्टर महाराजांनी पहिल्यांदाच अष्टदशा आळंदीत ठेवला होता लोकांना कळण्यासाठी. मग ते आले तसे जयराम बाबांकडे पहिल्यांदा म्हटले, म्हणजे जयरामसे मिलना पहिला. मग हेलिकॉप्टरमधून उतरल्या उतरल्या पहिले सिद्धबेटात गेले. जयराम बाबा आणि ते बरोबर एका गुरूंकडे शिकलेले. जयराम बाबा लंगोटीवरच. <laughs> अरे मग त्यांना कळालं का आले, पटकन गुंडाळलं ते. अरे जयराम, जयराम, दोघे गेले एकमेकाला मिठी मारली. बोले, अरे तेरा जनेऊ कहाँ गया? विद्यानंद गिरीजी बोले, त्यांनी तुळशीची माळ काढली आणि दाखवली, ये जनेऊ है हमारा. बोले प्रमाण? बोले संत प्रमाण है हमें, संप्रदाय के संत प्रमाण है, हा चलेगा बोले. आणि मग जेव्हा दिवसभर गीतेचा अष्टदशा घ्यायचे ते काय त्यांची सत्र होती आणि संध्याकाळी आता ती मंडळी संस्कृतचा अभिनिवेश होते ना थोडा त्या, तर ते संस्कृतमधून अमृत अनुभव ऐकायचे. संध्याकाळी त्यांना वाचून दाखवायचे तिथे जाऊन एक तासभर. ते म्हणले म्हणजे ज्ञानेश्वर महाराजींका अमृत अनुभव सुनाव. मग संस्कृतमधून अमृत अनुभव होता. मग डॉक्टर महाराज आणि 2-3 विद्यार्थी तिथे जाऊन त्यांना अमृत अनुभव ऐकवायचे एक तास संस्कृतमधून. बापरे बोले, क्या ये, क्या ये, नुसते असेच म्हणायचे. बोले इसमें जो उदाहरण दिए है दृष्टांत वो तो संस्कृत में भी नहीं है. आणि त्यांना जेव्हा ऐकवली एक ओवी ज्ञानेश्वरीतली, तैसी मी माझी आठवण विसरले जयाचे अंतकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. तर त्यांच्या नित्यनियमातच ज्ञानेश्वरी ठेवली त्यांनी. आणि ते म्हणले मैं अभि ज्ञानेश्वरी पढूगा. तर तेव्हा तोडकी मोडकी कोणीतरी हिंदीत ट्रान्सलेट केलं होतं, पण तरी पण ते वाचत होते. आणि त्यांची अर्धी ज्ञानेश्वरी वाचून झाली. मग ते ब्रह्मलीन झाले. बोले मैं आधी पढी है मैंने, आधी बाकी है. पण शेवटपर्यंत ज्ञानेश्वरीची पूजा करायची, वाचायचे ज्ञानेश्वरी.
आश्रमात गेले की डॉक्टर बाबाला आठवण करत काय?
इकडे दक्षिण भारतातले एक आश्रमाचे एक स्वामी आले होते, प्रगाढ विद्वान.
हां
त्याला मामाने इंग्रजीमधून मावळगीत विश्वाभास सांगितलं.
हां. कोणी?
मामानी त्या पंडिता, ते दक्षिण भागातले, त्यांना काही हिंदी येईना आणि हे पण संस्कृत येत होता.
मामांनी. कोणाला? जी जी. येईना. हां. हं. हो
दक्षिण भारतात संस्कृतचे ज्ञानी जास्त आहे.
हो हो.
फळ विकणाऱ्या बायासुद्धा इंग्रजीमध्ये बोलतात.
संस्कृत बोलतात. होय होय होय. इंग्रजी आणि संस्कृत दोनच ते.
त्यांना इंग्रजीमधून मावळगीत विश्वास.
हो. वा वा.
ते म्हणलं आजपर्यंत जेवढं वाङ्मय निर्माण झालं त्या निर्माण सगळ्या वाङ्मयाचा राजा ज्ञानेश्वर.
हो. वा वा.
काय मावळगीत विश्वास हे मामासाहेबांनी इंग्रजीतून समजलं.
हो. क्या बात.
इतकं रूपक कोणाचंच नाही आजपर्यंत, संस्कृतात नाही, इंग्रजीत नाही, मावळगीत विश्वास.
<laughs> विश्वाभास नवल उदयलाचा.
काय ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिभा. बरं, हे सगळं लिहिलं वयाच्या 14व्या वर्षात. एवढं आश्चर्य आहे. आम्ही ते यशवंतराव चव्हाण
हां.
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, पुढे भारताचे डिफेन्स इन्स्पेक्टर होते.
मुख्यमंत्री होते. अच्छा.
त्यांचं इथं व्याख्यान आम्ही ऐकलं होतं.
हां
म्हणजे लोकांचा विश्वास नाही कशावर ते भिंत चालवली आधुनिक विज्ञानामध्ये.
हां. हो, विज्ञान. हां.
पण म्हणलं हा जो चमत्कार आहे, वयाच्या 14व्या वर्षी अप्रतिम ग्रंथ लिहिला, हा या चमत्काराच्या पलीकडे बाकीचे चमत्कार शून्य आहे.
हो. चमत्कार फिक्के आहेत. होय होय.
म्हणजे काय असं काय सगळं अडखळत लिहिला का?
नाही.
मग एकदा सांगायला काय केले, रात्री वाचून येतो आणि दुसऱ्या दिवसा सांगतो.
सुरुवात केली सुरू. असं नाही, असं नाही.
एकदा बोलायला लागलं की सर हा केवढा मोठा चमत्कार आहे.
बोलले ते. हो, चमत्कार. हो ना.
ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ हाच मोठा चमत्कार आहे. हे यशवंतराव आपले चव्हाणाचे वाक्य आहे. चव्हाण आपले मिनिस्टर चव्हाणसुद्धा म्हणजे वेदांताचे रसिक होते का.
हो ना, हो ना. अरे बापरे, आज ऐकलं मी. मोठी मंडळी होती.
रसिक होते.
विद्वान.
चरित्र वाचा तुम्ही. आपले चव्हाण आडनाव
यशवंतराव चव्हाण.
यशवंत.
हा
यशवंतराव चव्हाण.
हो हो.
यशवंतराव चव्हाण. नंतर वरच्या पिढीवर वर गेले. द्रष्टा मनुष्य होता.
वा. आज ऐकलं बाबा हे, नाहीतर मी <clears throat> फक्त आचार्याचं आणि त्यांचं मुंबई गुजरातला देत होते ना, मोरारजी देसाई.
वारकरी घराण्यातला होता यशवंतराव.
यशवंतराव.
अप्रतिम ग्रंथ आहे. अजोड म्हणतात ना, रंगनाथ गुरुजी म्हणायचे पुन्हा जर समाजाचं ज्ञानेश्वर महाराज आले गीतेवरती असं लिहू शकणार नाही.
हां. हो
होऊन गेलं ते.
होऊन गेलं, होऊन गेलं, आता नाही. वा वा.
का अवतारच काय धुंडा महाराज सांगायचे, ज्ञानेश्वर महाराजांचा अवतार म्हणजे काय आगळा वेगळा आहे. कुठून ज्ञान आलं होतं त्यांना, कुठून नाही. सर्वांगीण ग्रंथ आहे.
या मंडळींनी जन्मभर ज्ञानेश्वरी तेवढी अभ्यासली ना, त्यामुळे ते त्यांचा अधिकार आहे बोलण्याचा, कारण जन्म पूर्ण ज्ञानेश्वरीतच त्यांनी.
म्हणतात समाधीला किती वर्ष झाले,
750.
मग कीर्ती कमी होऊन राहिली का वाढून राहिली?
वाढते जे कीर्ती वाढते.
काय कीर्ती.
हो. खरंच याला कीर्ती म्हणतात.
दारुकर शास्त्री म्हणजे हरिपाठासारखा ग्रंथ नाही.
हो.
आम्ही ऐकायचं
हां
दारुकर शास्त्रीने हरिपाठ खंदारकर महाराज, शेखरचे वडील एकनाथ महाराज ऐकायला असायचे हरिपाठ.
हां.
एक हरिपाठ म्हटलं तर मी विष्णू सहस्त्र नाव आहे. हरिपाठ म्हटलं तर केवढं पुण्य आहे एवढं.
विष्णू सहस्रनामात
हरिपाठात सुद्धा हजार नाव आहे देवाचे. हे दारुकर शास्त्रीचे वाक्य.
हरी, हा हरी हरी.
दोन्ही हरिपाठ सांगितले त्यांनी.
ते तर फार मोठे विद्वान होते ना,
पुन्हा संस्कृतमधला ग्रंथ नाही सांगितला.
सांगितलंच नाही. मी बाबांच्या मुखातून ऐकलं की ते वर्तमानपत्रच फक्त मराठीतून वाचत होते, अन्यथा संस्कृतशिवाय कोणत्या ग्रंथाला हात लावत नव्हते. पण ते रंगनाथ गुरुजी आणि ही मंडळी काहीतरी विचारायला गेली ज्ञानेश्वरीतलं का गाथ्यातलं, म्हणून थोडा अभ्यासण्यासाठी तो ग्रंथ घेतला. नंतर म्हटले बापरे काय हे, तर मग जन्मभर ज्ञानेश्वरी गाथाच सांगितलं.
आनंद घेतला ज्ञानेश्वरीचा.
त्यांनी अभ्यंकर शास्त्रीकडे 24 वर्ष अध्ययन केलं. किती?
अभ्यंकर कोणते? वासुदेव अभ्यंकर, हां, पुण्याचे होते ते.
वासुदेव शास्त्री अभ्यंकर त्यांच्याकडे धारुकर शास्त्री 24 वर्ष अध्ययन केलं. मग म्हटलं तो आता काय करणार, गृहस्थी होणार, गृहस्थी झाला तर पैसा पाहिजे.
हो हो
मग आयुर्वेद शिकवला.
हो का?
म्हणजे आयुर्वेदावर प्रपंच पाहिजे.
वा.
आम्ही त्यांचा पेशंट,
अच्छा.
धारुकर शास्त्रीचा पेशंट आहे.
चातुर्मासला असताना जात असाल. वासुदेव शास्त्री अभ्यंकर पणशीकर ना?
अभ्यंकर पुण्याचे
हा, त्यांचं सर्वदर्शन संग्रह म्हणून पण.
प्रकांड पंडित, त्यांचा सर्व धर्माचा सगळं बरोबर सर्व
हां, सर्वदर्शन संग्रह. हा, मी पाहिला होता तो ग्रंथ 10-12 वर्ष.
त्याच्यावर ते कोणीच टीका लिहिली नाही.
ते लिहिलं, हो.
ती अभ्यंकर शास्त्री.
अभ्यंकर, बरोबर आहे, तेच तेच पुण्याचे.
ग्रंथ सांगायचा तसा ग्रंथ घेऊन नाही बरं का, ग्रंथ असं ठेवून द्यायचा आणि सांगायचा, ही पद्धत होती त्याची.
अरे बापरे, एवढं तयार.
पाठ करायचं.
तर त्यांना या लोकांनी आग्रह केला, अद्वैत सिद्धी सांगा.
हां हां.
कोणाला? धारुकर शास्त्री.
कोणी केला आग्रह तो?
एक धारुकर शास्त्री वगैरे आधी करून ते म्हणलं माझा नियम आहे, ग्रंथ पाहून मी शिकवत नसतो, असा ग्रंथ बंद ठेवून शिकवायचा.
हां.
अगोदर ग्रंथ पाठ करायचा, नंतर विद्यार्थ्याला सांगायचं.
काय काय,
आता कुठं राहिला होता.
अरे बापरे, काय तयार मंडळी होती.
ते म्हणलं आता या वयात अद्वैत सिद्धी पाठ होत नाही, मी सांगत नाही.
अरे बापरे.
मी ऐकलेलं आहे. शिखरचे वडील आहे ना, त्या दारोकराचे शिष्य म्हटलं तरी चालेल, पट्टशिष्य. विद्वत्तामध्ये तेच विद्वत्ता म्हणजे शिखरमध्ये आली बघा, शिखरमध्ये आली बघा.
हो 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 हो.
काय सांगतो बघा. एकदा सुरू झालं की सरस्वती
हे ह्या मंडळींकडे एवढी विद्वत्ता कशी काय येते बाबा?
संक्रमित विद्या होत होती,
संक्रमित विद्या.
हा,
संक्रमित होते,
अच्छा, त्या घराण्यातच का?
मानावं लागतं. घराण्यातली विद्या आहे ना,
आपली पोरं का नाही तयार होत असले? ते कसले तयार होते, किती ग्रंथ आणि यांचे तयार काय.
आपली विद्या आहे, परंपरेतली शिव्या द्यायची.
एखादा पोरगा रागावला म्हणजे शिव्या देतो, कुठून पाठ केला कोणा
संस्कार कानावर कुठून
सारखा आहे. कोण म्हटलं गेल्यासारखं.
घ्या. तुम्ही ह्या चातुर्मासात असताना ह्या सगळ्या जुन्या जुन्या मंडळींजवळ ऐकायला जायचे का?
कोण?
तुम्ही तुमच्या काळात चातुर्मासामध्ये तुम्ही जायचे ना चातुर्मासला पंढरपूरला?
जो.